इस्लामपूर येथील जिल्हा न्यायालयात शनिवार दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय लोक अदालतचे आयोजन केले आहे. यामध्ये जास्तीत जास्त प्रकरणे तडजोडीने मिटवण्यात यावी, यामुळे नातेसंबंध टिकून राहतील, याचबरोबर वेळ व पैसा यांची बचत होईल असे प्रतिपादन अनिरुद्ध सुभाष गांधी, जिल्हा न्यायाधीश वर्ग एक यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे केले आहे. त्यांनी म्हटले आहे की महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष पी के शर्मा यांचे निर्देशानुसार हे राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन केले आहे. यामध्ये दावा पूर्व प्रकरणे, धनादेश प्रकरणे, मोटार अपघात प्रकरणे, दिवाणी व फौजदारी प्रकरणे, बँकांची कर्ज प्रकरणे, दूरध्वनी, वीज, पाणीपट्टी, कर इत्यादी देयकांची विविध प्रकरणे ठेवण्यात येणार आहेत. पक्षकारांनी त्यांची न्यायालयातील प्रलंबित प्रकरणे तडजोडीने मिटवण्यासाठी लोक अदालतीमध्ये ठेवावीत व ती मिटवावीत. लोक अदालतीत जास्तीत जास्त लोकांनी सहभागी होऊन प्रकरणे तडजोडीने मिटवावीत असे आवाहन जिल्हा न्यायाधीश एक अनिरुद्ध सुभाष गांधी यांनी केले आहे.